राज आणि uddhavthackeray यांच्या विजयी मेळाव्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. मनसे आणि ठाकरेंच्या नेत्यांकडून आज वरळीतल्या डोमची पाहणी सुरू आहे. बाळा नांदगावकर, अनिल परब, त्याचबरोबर यशवंत किल्लेगार किल्लेदार यांच्याकडून सुद्धा वरळी डोमची ही पाहणी केली जाते. ही दृश्य आपण बघतोय. पाच जुलैला मुंबईतल्या वरळीच्या डोममध्ये ठाकरे बंधूंचा हा विजयी मेळावा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हे मनसे आणि ठाकरेंच्या सेनेचे नेते एकत्र आल्याची थेट दृश्य आपण सध्या तिथले लाईव्ह दृश्य पाहतोय. डोमची पाहणी केली जाते. कशा पद्धतीने नियोजन असेल, बैठक व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था या सगळ्या बाबतची माहिती घेतली जाते. अनिल परब आहेत, त्याचबरोबर मनसेकडून सुद्धा बाळा नांदगावकर आलेले आहेत, यशवंत किल्लेदार आलेले आहेत, सरदेसाई इथे आहेत. एकंदरीत कशा पद्धतीनं मेळाव्याचं सगळं नियोजन असेल या बाबी ठरवल्या जात आहेत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेत. श्रेयस, आता सध्या हे सगळे नेते एकत्र बसल्याचं आपण दृश्यामध्ये पाहतोय, काय नेमकी चर्चा घडतीये तिथे?
अ, खरं तर चर्चा या सगळ्या गोष्टीची आहे, कारण याच डोममध्ये खऱ्या अर्थानं इथं आपण बघू शकतो तर इथंच आता चर्चा सुरू झाली. या डोममध्ये स्टेज कुठे लागेल, लोक कुठे बसतील, कसे काय बसतील, व्ही आय पी जे येतील ते कसे बसतील, त्यासोबतच ह्याची जी कॅपॅसिटी आहे रिद्धी, ते कॅपॅसिटी आपण करणार पूर्ण करणार आहोत का? कारण लोक जर खऱ्या अर्थानं गर्दी झाली तर मग पार्किंगमध्ये पण स्क्रीन लावायची का?
हम्म
या सगळ्या गोष्टी चर्चा बहुधा आत्ता हे सगळे नेते मंडळी करताना दिसतात. आपल्याला बघू शकतो आपण नांदगावकर आपल्याला दिसतात, त्यासोबत अनिल परब आपल्याला दिसतात, आपला आशिष चेंबूरकर सुद्धा दिसतात, त्यासोबत आपण सरदेसाईंना बघतोय आणि शिरीष सावंत असले किंवा यशवंत किल्लेदार मनसेकडून हे सगळे एकत्र बसतात.
हम्म
बहुधा ही नेते मंडळी या डोममध्ये या पाच जुलैच्या कार्यक्रमासाठी बहु-, पहिल्यांदा पाहणी करायला आलेले आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठे चर्चा ही मोठ्या प्रमाणावर दिसून येते. ही चर्चा जी आहे ती मोठ्या प्रमाणावर जिकडे दिसून येते तिकडे काळजी हीच असेल की ज्यावेळी खऱ्या अर्थानं दोन ठाकरे एकत्र मंचावर येतील तर तो अभूतपूर्व हा खऱ्या अर्थानं, अ, ही पूर्ण विजय मेळावा असणार आहे आणि दोन्ही ठाकरे यांनी कुठेच कदाचित
जी जी अगदी. आणि त्याच्यामुळे जसं तुम्ही म्हणताय श्रेयस की आत्ताच्या क्षणाला हे जे दृश्य सध्या आपण प्रेक्षकांना दाखवतोय हे फार महत्त्वाचं आहे. श्रेयस, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. ठाकरेंच्या शिलेदारांकडून जशी वरळी डोमची पाहणी केली गेली तसेच मनसेचे नेते सुद्धा उपस्थित आहेत.
मेळावा आहे तो
हे दृश्य आपण बघतोय, ठाकरेंच्या सेनेचे नेते आणि मनसेचे सुद्धा नेते सध्या वरळी डोमची पाहणी करायला इथे आलेत. पाच जुलैचा जो विजयी मेळावा आहे त्या पार्श्वभूमीवर सध्या ही सगळी जय्यत तयारी सुरू आहे. ज्या ठिकाणी हा मेळावा होणार आहे मुंबईतल्या वरळीमध्ये, तिथे सध्या पाहणी करायला हे सगळे नेते आलेले आहेत. आणि प्रत्यक्ष पाच जुलैला अनेक वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र मंचावर आपल्याला पाहायला मिळतील, त्यामुळे त्या दृष्टीनं त्यांचे सगळे कार्यकर्ते नेते हे जय्यत तयारी करताना पाहायला मिळतात. जास्त गर्दी झाली तर त्याचं नियोजन कशा पद्धतीनं असावं, पार्किंगची व्यवस्था कशी आहे, अति गर्दी झाल्यास पार्किंगमध्ये स्क्रीन लावता येईल का, अशा पद्धतीच्या चर्चा सध्या या ठिकाणी घडत असल्याचं आपल्या प्रतिनिधींनी आपल्याला सांगितलेलं आहे. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची ही सगळी तयारी आहे. अनिल परब आहेत, बाळा नांदगावकर आहेत, सरदेसाई तिथं बसलेले आहेत, यशवंत किल्लेदार सुद्धा उपस्थित आहेत.
लाईव्ह लाईव्ह
हिंदी सक्तीचा जी आर सरकारनं रद्द केला आणि त्यानंतर खरं तर मोर्चा काढणार होते ठाकरे बंधू, मात्र आता जी आर रद्द झाल्यामुळे
ठीक आहे ठीक आहे ती तिकडे स्पेस फील करा त्याला आता येऊ देऊ येऊ देऊ येऊ देऊ नका.
विजयी मेळाव्याची ही तयारी सुरू आहे.
सरक ना ये बा. आता कधी लाईव्ह असेल.